हाय फ्रेंड्स, अशा प्रकारचा बो बनवायला शिकायचा असेल तर आपण पुढे पाहूया. हा बो तुम्ही फ्रॉकला तसेच केसांना तसेच ब्लाऊजलाही लावू शकता. जेव्हा आपण बो बनवणार आहोत ते दोन प्रकारचे कापड लागत आहे. तो बो आहे फुलपाखराचा. एक दोन कापडाचे हाफ राऊंड काढायचे आहेत मी दाखवल्याप्रमाणे. असे हाफ राऊंड एकाचा काढला की दोन भाग करायचे त्याचे. पूर्ण तुम तुम्हाला गोलाकार आकार जरी येत नसेल तर तुम्ही डिश किंवा दुसरं काहीही यूज करू शकता. त्या पहिल्या गोल राऊंड हाफ राऊंडपेक्षा दुसरा एक सेंटीमीटर छोटा काढायचा रुंदीला आणि उंचीलाही. असे दोन प्रकारचे हाफ राऊंड काढायचे. हाफ राऊंड काढल्यानंतर आता मी दाखवला आहे दुसरा कसा कट केला आहे तो, तशा प्रकारे कट करून घ्यायचा. आणि आता आपण तो स्टिच करणार आहोत. तर तो स्टिच करताना कसा स्टिच करायचा ते मी दाखवते आहे. तर आधी आपण पूर्णपणे त्याला जो मोठा रा आहे रा हाफ राऊंड काढलेला दोन भाग आहेत त्याचे, त्या दोन भागाला पूर्णपणे शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई कशी मारायची ती दाखवते आहे, ते तुम्ही बघा. प्रत्येकाने अशा प्रकारचे बो करू शकता. शिवाय तुम्ही हे ब्लाऊजलाही लावू शकता कॉन्ट्रास्टमध्ये, किंवा लटकनही करू शकता अशा ह्या बोचे, किंवा तुम्हाला रबर म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला एखाद्या ड्रेसवर मॅचिंग रबर बनवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे बो बनवू शकता. आता मी पूर्ण शिलाई मारून घेते, ती कशी ती मी दाखवतीये. अशा प्रकारे पूर्ण शिलाई मारून घेतीये. शिलाई मारताना थोडंसं शेवटी ओपन ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यातून आपण पूर्ण आतलं कापड बाहेर पलटी करू शकतो. आता मी हे दाखवलं आहे तुम्हाला कशी थोडीशी ओपन ठेवायची. थोडीशी ओपन ठेवली तर आपल्याला ते पूर्ण कापड बाहेर काढता येतं. तशा प्रकारे आपण दुसरंही सेम तसंच करून घेऊया. पूर्ण बाजून शिलाई मारून घेऊया. यालाही मी पूर्ण बाजून शिलाई मारून घेते. शिलाई मारून झाल्यावर आता जी शिलाई मारत आहे ते छोटा हाफ राऊंड आहे. शक्यतो आपल्याला साडी कॉन्ट्रास्टमध्ये आली असेल तर साडीचं एक कापड दोन पार्ट आणि ब्लाऊजमध्ये दोन पार्ट अशा प्रकारे जरी तुम्ही केलं बो तरी खूप सुरेख दिसतो. मी दुसरं कापड ही शिलाई मारून घेतलेलं आहे. ते पलटी कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. ते पलटी करताना शक्यतो टोकदार पेन किंवा मोठी सुई असते आपल्याकडं, अशा वस्तूंचा यूज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन ते पलटी होईल. तर मी पलटी कसं करायचं तेही दाखवते. ते दाखवत असताना तुम्ही पूर्ण पलटी केल्यावर त्याचे टोक कसे येतात बाहेर ते बघा. टोक व्यवस्थित नाही बाहेर आले तर तुमचा पूर्ण बो खराब दिसतो. त्याच्यामुळं शक्यतो होता होईल तेवढे टोक बाहेर आले पाहिजेत. टोक बाहेर काढून घ्यायचं आहे. पूर्ण पलटी केलं, ह्याला छोटीशी एक स्टिच मारायची आहे, ओपन राहते तिथं.
ओपन राहते तिथे छोटी स्टिच मारली की म्हणजे जेणेकरून जेव्हा तुम्ही फुलपाखरू बनवता तेव्हा ते खराब दिसणार नाही. अशा प्रकारे मी पलटी मारून घेतलेला आहे. सेम त्याच प्रोसिजरमध्ये दुसरंही पलटी मारून घ्यायचं आहे. ते कसं तेही मी दाखवते. आता मी त्याला स्टिच मारून घेत आहे, छोटं ओपन राहील त्यामुळं. आता मी लावलेला दोरा आहे तो कॉन्ट्रास्ट आहे, तुम्ही मॅचिंग दोऱ्याने मारायचा आहे त्याला. पूर्ण टिप मारून घेतलेली आहे, ओपन आहे त्याला. आता मी दुसरंही सेम तसंच त्याच प्रोसिजरमध्ये पलटी करून घेते. ते कसं करायचं तेही दाखवते. हे मी दुसरंही पलटी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला हाफ दोन हाफ राऊंड येतं, एक ते दीड सेंटीमीटर एकावर एक ठेवलं आहे. याचं पूर्ण सेंटर करून घ्यायचं आहे, मध्य करून त्याला मार्किंग करून घ्यायचे आहे, छोट्या हाफ राऊंडलाही आणि मोठ्या हाफ राऊंडलाही. जेव्हा तुम्ही हाफ राऊंडला मार्किंग करून घेता त्यावेळेस दोन्हीही हाफ राऊंडला मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमचा जो मध्ये धागा तुम्ही ॲड करणार आहेत तो धागा परफेक्ट झाला पाहिजे. आता आपण खाली ठेवलं तर पी सुई व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे मी हातात घेऊन हाफ राऊंड पिन क सुई कशी लावायची ते दाखवतीये. आता हे आपण ठेवलेलं कापड आहे त्याचं फुलपाखरू कसं होतं ते आपण पाहणार आहोत. आता मी रेड कलरचा जो कापड आहे त्याला उचलतीये पूर्ण आणि छोटे छोटे एकदम आपण हाताने शिवतो त्या टाईपमध्ये पूर्ण मी कव्हर करून घेतेय त्याला. हे मी कव्हर करून घेत आहे. आता शेवटी एक ते दीड सेंटीमीटर जेव्हा आपलं कापड खाली शिल्लक राहते त्यावेळेस खालचं दीड सेंटीमीटर किंवा एक सेंटीमीटर आपण ॲड करून घ्यायचं आहे. ते दोन्ही एकत्र करून घ्यायचे आहेत आणि शेवटी पूर्णपणे खाली आलात की लॉक करून घ्यायचं आहे. तर ते लॉक कसं करायचं तेही दाखवतीये. आता पूर्ण लॉक करत आहे मी, ते बघू शकता तुम्ही. आणि परफेक्ट लॉक करायचं जेणेकरून आपण समजा बो पिन जरी लावली त्याला केसांना तरी ते अजिबात निघता कामा नये. हे बघा लॉक कशी करत आहे, हे कव्हर केलेलं आहे मी दोन्ही एकत्र करून. अशी गाठ मारायची आहे, ही गाठ पूर्ण गोल करून त्याच्यातून उलटी टाकून मारायची आहे. अशा प्रकारे मी पूर्णपणे लॉक करत आहे. माझं लॉक झालेलं आहे. हे बघू शकता किती सुंदर फुलपाखरू तयार झालंय. तर हे फुलपाखरू तुम्ही केसांना रबर म्हणूनही यूज करू शकता किंवा तुम्ही कुठल्याही.